साताऱ्यात बनावट फोन पेद्वारे सराफास गंडा घालणाऱ्या तरुणास अटक, सोन्याची कर्णफुले हस्तगत. साताऱ्यातील ज्वेलरी शॉपमधून सोने खरेदी केल्यानंतर बनावट फोन पेचा वापर करून सराफास गंडा घालणाऱ्या भामट्यास सातारा शहर पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी त्याचा फोन जप्त केला असून अधिक तपास केला जात आहे. फरीद रौफ बागवान, राहणार विक्रांत नगर, कोडोली, सातारा असे अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमर लक्ष्मी स्टॉप परिसरामध्ये असणाऱ्या ज्वेलरी शॉपमध्ये ही घटना घडली. संशयित युवक हा सायंकाळी सोने खरेदीसाठी ज्वेलरी दुकानात गेला होता. तेथे त्याने सोन्याची कर्णफुले घेऊन दुकान मालकास फोन पे वरून पैसे ट्रान्सफर केल्याचा मेसेज दाखवला. यावेळी दुकान मालकाने फोन पे वर पैसे आल्याची खात्री केली असता ते आले नसल्याचे दिसून आले. यामुळे दुकानदार युवकास अटकाव केला असता त्या युवकाने त्यांना धक्का देऊन तो दुचाकीवरून पळून गेला. फसवणूक झाल्याने ज्वेलरी दुकानदाराने सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. सातारा शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण विभागाने घटनास्थळी जाऊन माहिती घेतली. सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून त्या युवकाची माहिती घेतली. तो युवक शिवराज पेट्रोल पंप परिसरामध्ये राहत असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेण्यात आले. सातारा शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शामराव काळे, फौजदार सुधीर मोरे, पोलीस निलेश यादव, सुजित भोसले, निलेश जाधव, विक्रम माने, पंकज मोहिते, सचिन रिट्टे, इरफान मुलानी, संतोष घाडगे, सागर गायकवाड, विशाल धुमाळ, मच्छिंद्रनाथ माने, सुशांत कदम, तुषार भोसले, सुहास कदम यांनी कारवाईमध्ये सहभाग घेतला.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.